नमस्कार आपण पाहत आहे लोकाधिकार न्यूज न्यूज मध्ये आपले स्वागत आहे क्रीडा सप्ताहाला उत्कृष्ट प्रतिसाद काय कुंड व कुस्ती खेळात खेळाडूंनी मिळवली सार्वाधिक पदळी जिल्हा क्रीडाधिकारी लकडे यांच्या हस्ते लाडील पदार्थाचे वितरण लातूर दिनांक एकोणीस डिसेंबर राज्यातील क्रीडा संस्कृती जोपासण्याच्या उद्देशाने दरवर्षी राज्य क्रीडा परिषद क्रीडावर युवक सेवा संचालक यांच्या वतीने क्रीडा सप्ताहाचे आयोजन केले जात आहे या वर्षी दिनांक बारा ते अठरा डिसेंबर दरम्यान या सप्ताहाचे राज्यात आयोजन करण्यात आले आहे लातूर जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या वतीने जिल्ह्यातील विविध ठिकाणी विविध खेळांचे आयोजन करण्यात आले होते या खेळापैकी तायकंदो व कुस्ती या खेळाला सर्वाधिक प्रतिसाद मिळाला असून मोठ्या संख्येवर खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता दरम्यान विविध खेळातील विजेत्या खेळाडूंना जिल्हा क्रीडा अधिकारी जगन्नाथ लकडे यांच्या हस्ते पदके व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आले दिनांक बारा डिसेंबर रोजी सुरू झालेल्या या क्रीडा सप्ताहाला संमिश्र प्रशास मिळाला तर या सप्ताहाच्या आयोजनाची जबाबदारी क्रीडा अधिकारी कृष्णा केंद्रे यांच्यावर तो पिविण्यात आली होती कार्यक्रमाचा समारोह बहुद्देशीय इंदोर ऑल जिल्हा क्रीडा संकुल अवसारुळ लातोरे येथे पार पडला या कार्यक्रमासाठी जिल्हा क्रीडा अधिकारी जगन्नाथ लकडे अधिकारी सुरेंद्र कराड जिल्हा क्रीडा अधिकारी पावणे संदो महासंघाचे अधिकृत प्रशिक्षक तथा एन आय एन राय संदो प्रशिक्षक गीताजी जाधव ऍथलेटिक्स प्रशिक्षक समाधान बुरगे इंटरनॅशनल कराटे प्रशिक्षक अजमेर शेख एन आय एस कुस्ती प्रशिक्षक यांची उपस्थिती होती लोकाधिकार न्यूज